तर ही आपली कटोरी आहे सिंपल. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की कटोरीला म्हणजे कटोरी ब्लाऊजची जी कटोरी आहे त्याला टक्स कसा द्यायचा, याच्यावर कॅप्चर कर सगळं. तर त्याचा टक्स कसा द्यायचा आहे तर मी तुम्हाला दाखवते, एक मिनटं. तर हे फोल्ड करायचं आहे सेम, म्हणजे हे कॉर्नरला कॉर्नर हे टच करून घ्यायचे आणि इकडे थोडंसं कमी जास्त झालं तरी चालेल, कारण एवढं तेवढं कमी जास्त होतंच, पण हे कॉर्नरला कॉर्नर टच करून घ्यायचे आणि खाली 1.5 इंचाचं माप टाकायचं. आणि अजून एक टिप्स म्हणजे लक्षात ठेवायची, आपण जे इथून माप जे टाकतो ना 2.5 इंचाचं, तर ते इथून न टाकता टक्स आपण असा मारणार आहेत ना, तर इथून इकडे टेप मोजायचा असा 2.5 इंचाचा हे या पद्धतीने, आणि इकडे 1.5 इंच, इकडे 2.5 इंचाचं माप इथून इकडे टाकायचं. तर कितीही नाही म्हटलं तरी एक पाव इंच म्हणजे एका रेषेचा तरी इकडे पाहू शकता तुम्ही फरक हा, हे पहा या पद्धतीने पाहू शकता एका रेषेचा तरी फरक हा पडतोच. त्याच्यामुळे इथून इकडे क्रॉस टक्स टाकायचा आणि इथून इथे टीप मारून घ्यायची, याच पद्धतीने अशी डबल टीप मारून घ्यायची. तर हे पहा तुम्ही पाहू शकता आपली जी कटोरी आहे ती या पद्धतीने एकदम सुंदर अशी कटोरी आलेली आहे. हे पहा, तर खूप सुंदर कटोरी आलेली आहे. तर तुम्हाला जर कटोरी ब्लाऊजला टक्स मारायचा असेल तर तुम्ही याच पद्धतीने टक्स मारा आणि खूप सुंदर अशी कटोरी आलेली आहे. मी तुम्हाला दोन्हीही कटोरी दाखवते, हे पहा खूप छान आलेले आहे, तर नक्की ट्राय करा.
तर ते 5
तर हॅलो नमस्कार. तर इथे मी या दिवशी 5 ब्लाऊज स्टिच केले होते, because मला या पाचही ब्लाऊज अर्जंट द्यायचे होते, त्यामुळे मी ब्लाऊज दिले.
काय होतं
आणि इथे तुम्ही पाहू शकता की हे मी नावाचं वगैरे का लावलं आहे, तर काय होतं खूप जणींचे एकसारखे ब्लाऊज असल्यामुळे जरा प्रॉब्लेम व्हायचा, त्यामुळं मग मी इथं म्हणजे नाव वगैरे हे करून ते स्टॅपलरने वगैरे जॉईंट करून देते, म्हणजे ब्लाऊज ओळखायला पण सोपं जातं.
हे ब्लाऊज आहेत ना साधारण ते ब्लाऊज हे ब्लाऊज दिले तर मग मी काय केलं, असे त्यांना
आणि हे सगळे ब्लाऊज एकाच कस्टमरचे असल्यामुळं ते त्यांना द्यायचे होते, मी त्यांना लगेच बोलावून घेतलं आणि त्यांचे ब्लाऊजही देऊन टाकले.
काय होतं कमीत कमी ते लक्षात तरी येतं कोणाचं ब्लाऊज. असं पटकन खूप शोधावं लागलं हे कोणाचं ते कोणाचं.
मला तरी म्हणजे ही एक काय म्हणतो आपण एक आयडिया ही जरा बरी वाटली, कारण मग प्रत्येक वेळी आपण ब्लाऊज शोधत बसायचं म्हणजे आपला एक वेळ वाया जातो आणि सापडण्यापेक्षा मग असं नाव वगैरे टाकून ठेवलं की कस्टमरला जरी विचारलं की तुमचं नाव काय, तरी ते आपल्याला ब्लाऊज पटकन शोधता येतील.
तर आज दिवसभरात ना मी हे 5 ब्लाऊज क्लिअर केले. आणि इथे तुम्ही पाहू शकता ते 5 ब्लाऊजचा ब्लाऊज करू शकतो, कारण ते सिम्पल होते, त्याच्यामुळे लगेच ओळखलं. तर
त्यामुळे तर चला पाहूया. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मला बऱ्यापैकी ब्लाऊज जे दिसत आहेत तुम्हाला ते मला स्टिच करायला आहेत.
तर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवते मी की मी कोणते कोणते ब्लाऊज कट केले होते. तर मी इतके सारे ब्लाऊज कटिंगला घेतलेले आहे. म्हणजे काय होईल, संध्याकाळी ना ब्लाऊज कटिंग केली का दिवसभराचा इथं चालला जातो आणि मी इथं ब्लाऊज स्टिच करू शकतो. तर इथे मी हे जे ब्लाऊज आहेत ना हे नेहमीप्रमाणे खालून वरती ठेवले, कारण मग काय होतं आहे नेमकं.
नेमका प्रॉब्लेम असा होतो की आपण जर खाली ठेवलं ते मग दुसऱ्या दिवशी आल्यानंतर आहे ना परत पुन्हा वर उचलून ठेवून झाडून वगैरे घ्यायचं. त्यापेक्षा म्हटलं आजच वर उचलून ठेवलं, उद्या आल्यानंतर फक्त क्लिनिंग केली का खाली ठेवता येईल ते. तर आता याच्यामधले बऱ्यापैकी ब्लाऊज आहे ना मी पूर्ण करायचा प्रयत्न करते आणि हे जे ब्लाऊज आहेत हे कटिंगला मी घरी घेऊन चालली आहे. तर आज संध्याकाळी म्हणजे जेवण वगैरे उरकल्यानंतर 10 वाजता मी सगळे ब्लाऊज कटिंग करेल आणि उद्या ते ब्लाऊज मी म्हणजे शिवायला घेईल. म्हणजे कटिंग केल्यानंतर दिवसभरात किती नाही म्हटलं तरी मॅक्झिमम 6 ब्लाऊज तर नक्कीच माझे स्टिच होतील. आणि इथे मी ना म्हणजे ज्या ब्लाऊज घेतलेत मी कटिंगला, तर ह्याच ब्लाऊजच्या ज्या साड्या आहेत कस्टमरच्या ना, त्या मी इथे पिको फॉलला काढल्या आणि ते ब्लाऊज तिकडे कटिंगला घरी घेऊन चालले. तर हे 2 आणि ही एक साडी आहे, ही चंद्रा साडी आहे ॲक्च्युली. तर ह्या सगळ्या साड्यांची मी ब्लाऊज डिझाईन तुम्हाला दाखवणार आहे, कारण ह्या सगळ्या साड्या म्हणजे लग्नाच्या कस्टमरच्या आहेत. तर इथे जवळजवळ मी 5 ब्लाऊज आणि हे 5 फॉल त्याचे काढून ठेवलेत मी इथे. तर उद्या आल्यानंतर पहिले ब्लाऊजच घेईन स्टिच करायला मी, कारण मग काय होईल, उद्या जर ब्लाऊज मी ब्लाऊज स्टिच केलेले असले ना, पिको करायला एवढा वेळ नाही लागत आणि पिको केल्यानंतर घरी हातशिलेला मला साड्या घेऊन जाता येईल. तर मी सध्या असा विचार केला की आपण आहे ना ब्लाऊज वगैरे कटिंगला घरीच घेऊन जाऊ आणि ते ब्लाऊज कटिंग वगैरे केल्यानंतर इथं दिवसभर शिवता येतील आणि साड्यांना पूर्ण एक दिवसच देता येईल, म्हणजे एका दिवसातच काही ज्या साड्या असतील कस्टमरच्या त्या करता येतील. त्यामुळं मग मी एक खट्टीच पिको फॉलच्या साड्या करून घेईल, पण मग तोपर्यंत जे कटिंगला ब्लाऊज काढले ना त्या साड्या इथं ठेवूयात. आणि ही <laughs> म्हणजे मी पहिले ब्लाऊज वगैरे माझ्या लक्षात यायचे, पण कितीही नाही म्हटलं तरी शोधायला वेळ जायचा. त्यापेक्षा म्हटलं आपण एक असं काहीतरी करूयात की ज्यामुळे ना शोधायला खूप वेळ जाणार नाही कस्टमरला किंवा आपल्यालाही, आणि ज्याचं त्याचं ब्लाऊज याला त्याला व्यवस्थित जाईल. त्यामुळे मग मी ना हेच लावून दिलं आहे. आणि काही नाही, सिम्पल ब्लाऊज होते ते, पाचीचे पाची ब्लाऊज पूर्ण सिम्पल आहेत, गोल गळे किंवा एक पंचकोनी गळे आहेत आणि 2 ते 3, 2 ब्लाऊजला एक नॉट लटकन आहे, सगळ्या ब्लाऊजला नाही आहे. तर या पद्धतीने आज पाच ब्लाऊज हुक लुक वगैरे करून सगळं ओके आहे. ते कस्टमर उद्या येऊन ते 5 ब्लाऊज घेऊन जातील. आणि तर चला आज आहे ना ब्लाऊजची कटिंगच करून घेते मी संध्याकाळी. तर मी ना आज संडे होता आज आणि चेहरा तर फार असा दमल्यासारखा दिसत असेल, कारण ना दिवसभर खूप म्हणजे दिवसभर कंटिन्यू मशीन आहेत आज, तर थोडंसं दमल्यासारखं झालं आहे. पण संध्याकाळीचं जेवण वगैरे करून आहे ना मी ब्लाऊजची कटिंग वगैरे करून घेईल, कारण मग उद्या सकाळी इझी जाईल सगळं स्टिच वगैरे करायला. आणि लवकरात लवकर लग्नाचे ब्लाऊज असल्यामुळे ते पेंडिंग ठेवता नाही येणार काम, लवकरात लवकर मला ते काम पूर्ण करून द्यावं लागेल. तर आजचा जो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि शक्य झालं तर संध्याकाळी मी जर म्हणजे ब्लाऊज कटिंग वगैरे करणार आहे तर तो कटिंगचा व्हिडिओ मी ॲड करून देईन याला, की माझे ब्लाऊज वगैरे किती कट करून होत आहे ते पाहू. आणि कारण मी बऱ्यापैकी 12 ते 13 ब्लाऊज कटिंगला चालवलेले आहे आणि 12-13 ब्लाऊज म्हटल्यानंतर 2 दिवस काही टेन्शन राहणार नाही ब्लाऊज कटिंगसाठी. त्यामुळे मी एक खटीच 12 ब्लाऊज घेऊन चालली, म्हणजे 2 दिवस कमीत कमी माझं शिवून तरी नक्कीच होईल. आणि याच्या आधीही मी एक ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ टाकला होता, तो अर्जंट ब्लाऊजचा होता, तर तो तुम्हाला कसा वाटला आणि अर्जंट ब्लाऊजचे चार्जेस हे जास्त घ्यावेतच का, यात तुमचं काय मत आहे म्हणजे याबद्दल, की आपण आपला जर वेळ, आपला वेळ पण जसे सगळ्यांचा वेळ त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे तसा आपलाही वेळ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर तुम्हाला काय वाटतं की आपण अर्जंट ब्लाऊजचे पैसे घ्यावेतच का? कारण बऱ्याच कस्टमरचे काय होतं की तुम्ही अर्जंट ब्लाऊजचे पैसे फार घेता किंवा घेऊच नाही, तुम्ही अर्जंट ब्लाऊजचे पैसेच घेऊच नाही, असे खूप जणी बोलतात कस्टमर. तर तुम्ही जर स्टिचिंग रिलेटेड काय करत असाल, काम करताय, तर तुमचं काय मत आहे की आपण अर्जंट ब्लाऊजचे पैसे घ्यावेतच का? कारण वेळ तर आपला दोन्हीकडं पण जातो, कारण आपण हातातलं ब्लाऊज, हातातले कामं सोडून जर अर्जंट ब्लाऊज शिवतोय तर नक्कीच आपल्याला आहे ना म्हणजे पैसे त्याचे एक्स्ट्रा मिळाले पाहिजे, हे माझं मत आहे. आणि तुम्हाला काय वाटतं हे मला नक्की कमेंट करून सांगा, एक लाईक करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. शक्य झालं तर नक्कीच मी जितके ब्लाऊज कट करेल तितका टाकायचा प्रयत्न करेल. तर आतासाठी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही आपल्या मताशी कितपत सहमत असाल, कारण स्टिचिंगचं काम करणाऱ्या लेडीचं दुःख एक स्टिचिंगचं काम करणारी बाईच समजू शकते की तिच्या मागं काय गोंधळ असतो किंवा किती छोट्या छोट्या गोष्टी किती महत्त्वाच्या असतात. आणि आपण तरी काय होतं, आपण बसून बसून काम करतोय आपण, म्हणजे सगळं काम काही सोपं नाही आहे, किंवा बसून जरी काम करायचं म्हटल्यावर ते काम इतकंही सोपं नाही आहे की आपण त्या कामाला काही किंमत नाही आहे. सगळ्यांच्या वेळेला किंमत आहे तशी आपल्याही वेळेला किंमत आहे. तर मी अर्जंट ब्लाऊजचे शिलाईचे रेट जास्त घेते आणि माझे जे म्हणजे ब्लाऊजचे रेट आहे त्याचा चार्ट मी नक्कीच म्हणजे एक व्हिडिओ बनवणार आहे त्यावर की मी ब्लाऊजची शिलाई किती घेते ते. तर काय होतं, सगळ्यांच्या वेळेला किंमत आहे तशी आपल्याही वेळेला किंमत आहे. आणि म्हणजे समोरच्याला बोलायला काही जाणार नाही की बसूनच तर काम आहे, याच्यापेक्षा वेगळं तरी काय आहे. बसून जरी काम असलं तरी तिथं डोकं लावावं लागतं, तिथं तोंड नाही चालवावं लागत. त्यामुळं की सगळे विचार बाजूला ठेवून आपल्याला तिथंच कॉन्सन्ट्रेट करावं लागतं आणि आपल्या कामामध्ये तरी आपल्याला फुल 101% द्यावं लागतं, कारण ते काम वाटतं तितकं सोपं नाही आहे. तर आज अक्षरशः 5 ब्लाऊज जरी शिवले असं मला जर वाटत असेल किंवा इतर कोणाला वाटत असेल तर एक खटी ब्लाऊज शिवल्यानंतर पैसे जास्त आहे, ते मेहनतीचे आहे, ते उगीचच नाही, ते असे फक्त हाताची घडी घालून की आणि तोंडावर बोट ठेवून मिळालेले पैसे नाही आहेत, ते आपल्या मेहनतीचे पैसे आहेत ते. तर काम करणाऱ्यांचा बघणाऱ्यांचा दृष्टिकोन थोडासा म्हणजे हेच आहे की चला दिले तर दिले पैसे, नाही दिले कस्टमर असे किती येतात आणि आज पैसे नाही आहे, आत्ता थोडे देतो, बाकीचे उरलेले नंतर देते, आत्ता पैसे नाही आहे नेक्स्ट टाईम देते. काही काही कस्टमर अर्धे पैसे देतात, काही कस्टमर काहीच देत नाही आणि नेक्स्ट टाईम देतो म्हणून सांगतात. आणि बरेचसे कस्टमर असेही असतात की आपला विश्वास जिंकण्यासाठी की त्यांनी आपल्याला पुढे उधार द्यावं ह्या हिशोबाने आधी 1-2 वेळा पैसे देतात ते आणि त्यानंतर ते पुन्हा म्हणजे उधार ठेवतात. आणि आपल्याला काय होतं, आपण विश्वास ठेवलेला असतो की चला बाबा ह्या कस्टमरने आपल्याला जर 2 वेळेस पैसे दिलेले आहे तर तिसऱ्या वेळेस पण हे कस्टमर पैसे दिले, आपण याच्यावर विश्वास ठेवायला काही हरकत नाही. पण असं काही नसतं. मला एक सांगायचं आहे की उधारीच नका तुम्ही, कोणताही बिझनेस असू दे, हाच नाही कोणताही बिझनेस असू दे, उधारीचे व्यवहार शक्यतो करू नका, उधार ठेवू नका. काय होतं, आपले पैसे असून आपल्याला ते जसं आपण त्यांच्याकडून उधार मागतोय पैसे, ह्या पद्धतीने आपल्याला त्यांना कॉल करून पैसे मागावे लागतात की देता का, आणून देताय का. आणि अक्षरशः कधी कधी ना म्हणजे आपल्यावर इतकी परिस्थिती हे येते की आपण शेवटी ते पैसे 1000 असू दे किंवा 1 रुपया असू दे, ते पैसे पैसे आपले. आणि कितीही नाही म्हटलं तरी माणूस कधी कधी ना 5 रुपयांसाठी सुद्धा माणूस एक हतबल होऊन जातो किंवा 5 रुपयेसुद्धा आपल्यासाठी कधी महत्त्वाचे असतात आणि ते आपल्याला मिळत नाही. असं होतं प्रत्येकाच्या बाबतीत, असं होतं. सगळेच काही श्रीमंत नाही आहे आणि सगळेच काय. तर सॉरी, म्हणजे घरी आले मी एवढ्यात. तर सांगायचं कारण हेच होतं का पैसे ना पैसे म्हणजे उधारी सहसा बंदच करायची, उधार ठेवायचंच नाही. कारण काय होतं मग खूपदा कॉल करावा लागतो आणि तुम्ही ना काय होतं, एखाद्याला जरी तुम्ही ओळखीच्या व्यक्तीला उधार जर दिलं तर ती व्यक्ती ना 4 लोकांना सांगते की बा त्या ब्लाऊज शिवतात त्या मला उधार ठेवतात, मग समोरच्या व्यक्तींची काय अपेक्षा असते त्यांना ठेवलं तर मलाही थोडं ठेवावं. आणि हे आहे ना असं म्हणजे हे जे कस्टमर आहे म्हणा किंवा बाया ज्या आहेत ना त्या म्हणजे शिलाईच्या कामाला एवढं आपण काय म्हणतो एकदम कॉमन पाहतात, असं प्रॅक्टिकली नाही विचार करत त्या बाबतीत की नाही बाबा यांचं पण आहे वेळ महत्त्वाचा, ह्या पण घेतात किंवा यांचाही टाईम फार महत्त्वाचा आहे, हे ते विचार नाही करत. त्यांचा विचार काय असतो की बाबा उधार ठेवावं थोडंसं, आणि एकदा उधार दिले की ते खूप वेळा उधार मागतात. त्याच्यामुळं पहिल्यांदा रोख व्यवहार केला की बाकीचे म्हणजे व्यवहार पण रोख होतात. आणि हे फक्त एकाच कस्टमरच्या बाबतीत नाही, सगळ्यांना हेच रूल करायचा, उधार ठेवायचं नाही. तुम्ही जर शिलाई काम करत असाल तर पहिली गोष्ट तुम्ही उधार ठेवू नका. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कस्टमरशी जे आपले व्यवहार आहेत, म्हणजे आपले सपोज आपण एक एक्झाम्पल घेऊया की ब्लाऊजची शिलाईच आहे तुमची, तर ब्लाऊजची शिलाई जी आहे ती ठरवताना परफेक्शन म्हणजे ट्रान्सपरन्सी ठेवा त्या व्यवहारामध्ये की इतकी इतकी शिलाई आहे आणि इतकी इतकी द्यावं लागेल. काय होतं, त्या ठरवून एक जातात आणि द्यायच्या टायमाला 10-20 रुपये कमी देतात. असं बऱ्याच जणींना अनुभव आलेला असणार आहे की शिलाई जर सपोज 180 रुपये आपण घेत असू ना, हातात देताना 170 किंवा 160च देतात, नाही वरचे 20 रुपये राहू द्या, ते वरचे 20 रुपये. त्यामुळे ना ज्यावेळेस तुम्ही व्यवहार करताल ना किंवा तुम्ही सांगताल ना की इतकी इतकी शिलाई आहे ब्लाऊज शिवायला घेताना, त्यावेळेस त्यांना सांगायचं इतकी शिलाई आहे आणि तुम्हाला देताना इतकीच द्यावी लागेल, इतकीच द्यावी लागेल तुम्हाला शिलाई, याच्यापेक्षा कमी मी घेणार नाही. आणि काय होतं, तुम्ही जितके रोखठोक वागाल ना तितकं समोरच्याला पण सवय लागून जाते की नाही ही व्यक्ती म्हणजे हे जे आहेत ना ह्या ब्लाऊजला उधार ठेवत नाही, ह्या ब्लाऊजच्या विषयी म्हणजे यांची शिलाई नाही का इतकी आहे, हे त्यांच्या डोक्यात एक तर फिट बसून जातं. आणि तुम्ही जर घेताना जर कमी घ्याल ना 10-20 रुपये, ते अजून 10 जणांना सांगतात की नाही बाई मी 10-20 रुपये कमीच दिले. मग समोरचंही करताना कोणी त्यांच्याच जर ओळखीतलं आलं तर ते पण आपल्याला तितकंच कमी देतं. आता हा अनुभव बऱ्याच जणींना आला असणार आहे की 180 रुपये शिलाई, 20 रुपये नंतर देते, 10 रुपये नंतर देते, नाही नाही आता तुम्ही एवढेच ठेवा, नंतर देते तर ते नंतर कधी येत नाही त्यांचं. आणि 10-20 रुपये दिले तर 10-20 रुपये राहू द्या, राहू द्या, राहू द्या, नाही ठेवायचेच नाही. क्लिअर करायचं, ज्यावेळेस आपण काम घेतो त्याच वेळेस हातात क्लिअर करायचं. आता हे प्रोफेशनल टेलर झालं तर ते प्रोफेशनल टेलरचं जितकं शॉप त्यांचं भारी असणार, जितकं त्यांचं शॉप ॲट्रॅक्टिव्ह, थोडक्यात त्यांचा मेंटेनन्सचा खर्च आहे तो तो ब्लाऊजच्या शिलाईतून काढून घेतात. म्हणजे लाईट बिल असेल किंवा काय असेल, म्हणजे थोडक्यात सांगायचं इतकं की तुमचं शॉप, तुमचं कसलंही शॉप असतं, सपोज आपण एखादं कपड्याचं शॉप पाहू तर कपड्याचं शॉप जर तुमचं खूप असं भारी असेल तर ह्या बाया तिथं जाऊन अशा म्हणणार नाही की साडी जर 1,500ची आहे तर तुम्ही 800 रुपयातच द्या, इतक्या कमी पैशात मागणार नाही. पण काय म्हणतात ना, आपलं जितकं साधं भोळं तर ते शॉप जर आपलं जर सपोज असं थोडक्यात जास्त त्याच्यात असं दिखाऊपणा फार नाही आहे आणि आपण कामाच्या मोजक्या काही गोष्टी ठेवलेल्या आहेत तर ते कामाच्या मोजक्या गोष्टी ते साधेपणा पाहून ते आपल्याला डिरेक्टली 150 रुपये शिलाई, 100च घ्या ना, 80च घ्या ना, असं करतात ते. त्याच्यामुळं नाही शिलाईचा पहिली गोष्ट तर मी एक सांगेल, तुम्ही ना शॉप छोटं मोठं शॉप असू दे, तुमचं कितीही असू दे, तुम्ही तुमच्या व्यवहाराची ना म्हणजे एक लिस्ट करा की ह्या ब्लाऊजची इतकी शिलाई हे तुम्ही ना एक प्रिंटआउट काढून घ्या किंवा झेरॉक्स काढून घ्या किंवा एखादं शक्य असल्यास ते ना एखादा डिजिटल बोर्ड छोटासा करून म्हणजे कमी याचा लावून घ्या दुकानामध्ये की इतकी इतकी ह्या या ब्लाऊजची शिलाईचे रेट आहे. त्यानंतर कस्टमरला ठरवताना सांगायचं, म्हणजे तुमचंच थोडक्यात जितक्यात ठरलं असेल तितक्यात तुम्ही त्यांना सांगा की हे एवढे एवढे होतील आणि घेताना तुम्ही त्याच्यात तेवढेच पैसे घेतले जातील, हे पण तुम्ही त्यांना क्लिअर करा. आणि पहिली गोष्ट तर काय की उधारी ठेवायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या व्यवहारामध्ये ट्रान्सपरन्सी ठेवायची, कोणतेही काम असू दे ते, पण आपलं एक शिलाईच्या कामाच्या बाबतीत आपलं बोलणं चालले त्यामुळे हे सांगते की आपल्या व्यवहारामध्ये ट्रान्सपरन्सी ठेवायची. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी एका आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल ना तर <clears throat> समोरच्या कस्टमरने जर तुम्हाला मोजका पीस दिला आहे तर त्या पिसामध्ये जर त्यांचा ब्लाऊज होत असेल तरच तुम्ही त्यांना सांगा की हे एवढ्या याच्यात होईल. ते जोड वगैरे दिला तर ते कस्टमरची किचकिच असते आणि आपल्याला इरिटेट होतं. त्याच्यामुळं तुमचं एवढ्या एवढ्याच्यात ब्लाऊज होईल, इतक्याच्यात होईल, हे त्यांना होणार असेल तर सांगा, नसेल होणार तरी सांगा, क्लिअर करा काही गोष्टी. त्यांना जर चालणार असेल <clears throat> म्हणजे आपण कट जोड वगैरे दिलेला तर ठीक आहे, नसेल चालणार तर त्यांना क्लिअर करा की तुम्ही ब्लाऊज पीस हा जास्त आणून द्या. आणि ह्या काही म्हणजे ह्या याच्या व्यतिरिक्त बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत का ज्या आपल्याला व्यवहारामध्ये पाळण्यात आल्या पाहिजे. पण सध्या तरी मी ह्या तीनच गोष्टी सांगेल की तुम्ही ना हे बेसिक ज्या गोष्टी आहेत ना हे तुम्ही क्लिअर करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही म्हणत असाल हा बॅकग्राऊंड नाही घरी आलेला, तर नेमकं आहे ना शॉपमध्ये असताना मला कॉल आला आणि फ्रेंडचा तर मैत्रिणीचा, तर मी कॉलवर बोलता बोलताच घरी आले आणि म्हटलं मग राहिलेला व्हिडिओ इथे आपण बोलूया, त्यामुळे मी इथे व्हिडिओ शूट केला. तर असाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर सगळ्यांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि शक्य झाल्यास मी ब्लाऊजची कटिंग जी करणार आहे किंवा जितके ब्लाऊज मी कट करणार आहे त्याचा व्हिडिओ मी नक्की टाकेल संध्याकाळी. तर नवीन व्हिडिओमध्ये तर सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you, thank you so much. तर इथे पाहू शकता तुम्ही रात्रीचे 10 वाजून 11 मिनटं झाली आहे. आमचं जेवण वगैरे उरकलं होतं इथे. तर मी इथे घेतले आहे ब्लाऊज वगैरे कट करायला आणि इथे बऱ्यापैकी सगळं व्यवस्थित होतं. तुम्ही इथे म्हणाल की किचन वाट्यावर का, तर माझ्या घरामध्ये जी आहे ती आहे शहाबादी फरशी, त्याच्यामुळं मग मी किचन वाट्यावरच ब्लाऊज कट करते. ते म्हणजे व्यवस्थित पुसून वगैरे घेते किचन वाटा, कारण तिथे वरती आहे प्लेन जागा, कपडाही प्रेस करायला सोपं जातं आणि ब्लाऊज कटिंग करायला वगैरे पण सोपं जातं, त्यामुळे मी इथेच ब्लाऊज कट करते. तर चला पाहूयात पुढे.
तर इथे पाहू शकता तुम्ही 2 वाजून 40 मिनिटं झाले आहे आणि दुसरा दिवस लागला आहे ॲट मॉर्निंग. तर माझे जवळजवळ बऱ्यापैकी ब्लाऊज कट करून झाले इथे. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, खाली फरशी अशी असल्यामुळं मला ब्लाऊज कटिंग करायला जरा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी वटा वगैरे साफ करून तिथे वरती कट करते. आणि या पद्धतीने तुम्ही पाहू शकता माझे इतके सारे ब्लाऊज मी कट केलेले आहेत यावेळी. आणि कटिंगचा भरपूर वेळ वाचतो, त्यामुळे मग मी ब्लाऊज घरीच कट करते. आणि आता सगळं आवरलं आहे आणि झोप तर खूप आलेली आहे, त्याच्यामुळे आता हे सगळे ब्लाऊज कट करून व्यवस्थित ठेवून देते आणि दुसऱ्या दिवशी शॉपवर घेऊन जाईल. आणि चला पाहूयात मग पुढे. हे मापाचे ब्लाऊज जे दिसत आहे तुम्हाला, हे मी एका पिशवीमध्ये भरले, जे कटिंगसाठी आणले होते मला, ज्यांचे मापाच्या ब्लाऊजवर जे ब्लाऊज शिवायचे होते ते. तर इथे मी बऱ्यापैकी सगळं तर पाहू शकता तुम्ही इथे मी सगळे ब्लाऊज वगैरे पिशवीमध्ये भरून ठेवले एका याच्यामध्ये. आणि आता बऱ्यापैकी खूप कंटाळा आला होता आणि डोळे तर अक्षरशः असे इतके झोप आली होती ना की पडलं तरी एका सेकंदात झोप येईल असं झालं होतं माझं. तर चला भेटूयात अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्यासाठी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं सगळ्या इच्छा पूर्ण होत आणि सगळ्यांना शुभरात्री. तर चला, श्री स्वामी समर्थ.